हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवणार आहोत दहीवडा. तर बघू शकताय किती छान असा झालेला आहे बघा, एकदम कापसासारखा मऊ आणि लुसलुशीत असा दहीवडा बनवून रेडी होतो. तर कसा बनवायचा आणि त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. तर उडदाची डाळ घेतलेली आहे बघा. तर मी उडदाची डाळ घरचीच घेतलेली आहे, सालीसोबत जी डाळ असते ती घेतली आहे. तुम्ही साधी घेतली तरी चालेल. 2 ते 3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेऊयात आणि 3 ते 4 घंटे आपल्याला भिजत घालायची किंवा तुम्ही रात्री घातली 7-8 घंटे तरी चालेल. तर मी 4-5 घंटेच घातलेली आहे आणि त्याला एकदम बारीक असं अगदी थोडंसं पाणी टाकून एकदम बारीक छान असं वाटून घ्यायचं आहे. आणि आता वडे जेव्हा आपण बनवतो तेव्हा थोडंसं मीठ टाकलं आहे मी चवीपुरतं आणि त्याला एकदम छान असं फेटून घ्यायचं आहे. एकदम हलकं पीठ झालं पाहिजे बघा. तर एकदम चांगलं फेटलं आहे मी, एकाच दिशेनं चांगलं फेटून घ्यायचं आहे. एकदम छान असं झालं आहे बघा. आता आपण हे फेटलेलं जे पीठ आहे ना, ते मी तुम्हाला पाण्यामध्ये एक वाटी घेतली आहे, त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे, त्याच्यात टाकून दाखवते. एकदम हलकं बनतं ते आणि अद्दर येतं वरती. तर बघू शकता किती छान असं पीठ आपलं रेडी झालं आहे. आता त्याच्यामध्ये आपण थोडीशी हिरवी मिरची टाकणार आहोत. त्यानंतर अद्रक घेतली आहे मी, थोडीशी अद्रक किसून टाका किंवा त्याची पेस्ट करून टाकली किंवा बारीक कट केली तरी चालेल. मी थोडीशी किसून घेत आहे म्हणजे एकदम छान बारीक होते. किंवा मग थोडीशी हिरवी मिरची, अद्रक आणि जर अशी कोथिंबीर घ्यायची, ती जाडसर अशी खलबत्त्यामध्ये वाटायची आणि ती टाकायची, त्याची पण टेस्ट छान होते. आणि हवा असेल तर तुम्ही याच्यामध्ये छोटासा एक चमच जिरे टाकले तरी चालेल. तर बघू शकता एकदम थोडंसं अद्रक आणि हिरवी मिरची घेतली आहे, ती मिक्स करून घेऊया. तर आपलं पीठ रेडी झालं आहे. आपण आता दहीवड्यासाठी जो मसाला लागतो तो घेणार आहोत. तर बघा काळं मीठ घेतले मी, जिरे पावडर घेतले, चाट मसाला आणि लाल तिखट. दहीवड्यासाठी जर चटणी वगैरे दुसरी कोणती नसेल, ग्रीन चटणी, रेड चटणी, आंबट गोड, तर हा नुसता मसाला टाकला तरी पण वडे एकदम भारी होतात. आणि आता त्याच्यासाठी लागणारं जे दही असतं ते पण करून घेऊया. दही घ्यायचे घट्टसर, फ्रीजमध्ये ठेवायचं आहे दही. थंडगार वडे असे उन्हाळ्यामध्ये खाण्यासाठी रेडी करतोय आपण. आणि पिठी साखर घेतली आहे बघा. तर पिठी साखर तुमच्या आवडीनुसार घ्या, तुम्हाला जर गोड आवडत असेल तर थोडीशी जास्त घ्या. आणि एकदम मॅश करून घ्यायचे, साधी साखर नाही टाकायची कारण त्याला पाणी सुटतं मग. हे बघू शकताय तुम्ही एकदम छान असं स्मूथ आपलं दही रेडी झाले. आता ह्या दह्याला आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया आणि आता वडे बनवून घेऊया.
तर वडे एकाच आकाराचे बनण्यासाठी एक छोटासा चम्मच घ्यायचा आहे बघा आणि त्या चम्मचनं आपल्याला वडे टाकायचे आहेत. तेल एकदम गरम करून घ्यायचे आणि मग नंतर वडे सोडायचे. तर प्रत्येक वेळेस आपण चम्मचमध्ये घ्यायचेत आणि थोडंसं असं बोटानं सोडायचे. वडा तो जो आहे गोल पण बनतो आणि एकाच आकाराचे सगळे वडे बनतात. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे आणि मग नंतर थोडंसं कमी मिडियम करायचं आहे, जास्त कमी नाही करायचं, नाही तर वडे जे आहेत ते जास्त तेल घेतात आणि तेलकट वडे होतात. किंवा मग तुम्ही असं थोडंसं पॅनला 2-3 वेळेस असं करून घ्यायचं, 2 ते 3 वडे होतात त्याच्याने. तर बघू शकताय तुम्ही वडे असे एकदम छान आपले टाकल्याच्या नंतर फुललेत आणि एकसारखे पण झालेत. आता वडे एकदम छान असे तळून घ्यायचे, सुरुवातीला फिरवायचे नाही, नंतर थोडंसं ते होत आले की त्याला हलवून घ्यायचे. आणि जाळीसुद्धा किती छान पडली वड्यांना, बघू शकताय तुम्ही. असे गोल्डन झाले वडे की लगेच आपल्याला काढून घ्यायचे, जास्त कडक नाही बनवायचे आपल्याला. हलकेसे गोल्डन झाले की काढून घ्यायचेत. आता वडे आपण काढून घेऊयात. सर्व वडे एकसारखे झालेत बघा आणि एकदम जाळी पण पडली आहे वड्यांना आणि एकाच कलरचे पण झालेत. आणि तुम्ही जर हातानं वडे टाकत असाल तर हात ओला करायचा आहे आणि एकाच टायमाला 2 ते 3 वडे असे समोर घेऊन छोटे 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 सोडायचेत. हातानं पण टाकले तरी पण छान होतात, पण चम्मचनं टाकले तर एकदम परफेक्ट होतात. तर आता हे पण वडे आपण करून घेऊया. आणि आता बघा एका पातेल्यात मी मीठ टाकून घेतले, तर त्याच्यामध्ये आपण तळलेले वडे टाकून घेणार आहोत. एक 5 मिनटं आपल्याला वडे त्याच्यामध्ये भिजून ठेवायचे. 5 मिनटं झालं की मग वडे काढून घ्यायचेत. अगदी हलकंसं त्याला दाबायचं आहे आणि त्याच्यातलं थोडंसं पाणी जे आहे ते काढून घ्यायचं आहे. जास्त वेळ पाण्यामध्ये नाही ठेवायचे तो वडे. तर बघू शकताय तुम्ही बघा, मी दाखवते तुम्हाला आतमध्ये किती छान अशी जाळी पडली, एकदम मऊ लुसलुशीत असे वडे झालेत. आता आपण जे दही बनवलं होतं ते मी फ्रीजमध्ये ठेवलं होतं बघा, एकदम थंड असं झाले ते. तर आता ते दही आपण टाकून घेऊयात.
आता उन्हाळा चालू आहे, तर उन्हाळ्यामध्ये एकदम असं काहीतरी थंड खाण्याची इच्छा होते, तर असे थंडगार मस्त मऊ लुसलुशीत दहीवडे खाण्यासाठी एकदम भारी आहेत, तर नक्कीच करून बघा. तर ही जी चटणी आहे चिंचची आहे, चिंच खजूर गुळाची आंबट गोड खट्टी मिट्टी अशी चटणी आहे. तर ही चटणीची रेसिपी आहे माझ्या चॅनलवर, तर तुम्ही ती बघून बनवू शकता. आणि चटणी जर नसली तर हा जो मी मसाला सांगितला आहे तुम्हाला तो मसाला वरतून टाकायचा आणि थोडंसं त्याच्यावरती शेव टाकायचा, तरी पण वडे खूप छान असे होतात. आणि ग्रीन चटणी आहे ती पण रेसिपी आहे, ती पण थोडीशी टाकायची, त्याच्यानं पण वडे खूप छान लागतात. तर बघा आता वरतून मी शेव टाकलेला आहे. आता वडे खाण्यासाठी रेडी झालेत. तर बघू शकताय तुम्ही किती छान असे दिसत आहेत, दिसायला पण तेवढे छान आहेत, तर खायला पण एकदम तसेच आहेत भारी. तर नक्कीच रेसिपी करून बघा. मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते, एकदम मऊ असं छानपैकी वडा आपला रेडी झालेला आहे बघा. तर रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. परत भेटू एक नवीन रेसिपीसोबत. Bye bye.